तर नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांचं मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज सकाळ सकाळी उठलो आपण, कारण सकाळ सकाळी आपल्याला जायचं आहे साका वेचायला, म्हणजे आंबे गोळा करायला जायचं मित्रांनो जंगलामध्ये. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा कशा पद्धतीने आम्ही आंबे गोळा करतोय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. तसेच मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, अनेक मित्रांपर्यंत पोहोचा मित्रांनो, असा सपोर्ट असू द्या. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, जायचं आपल्याला आंबे गोळा करायला. तर अंधारातच आपण आलो होतो बघा मित्रांनो, कारण आंबे यावर्षी वाऱ्याने भरपूर पाडले तर थोडेच आंबे आले होते, त्याच्यामुळं अंधारात थोडा जावळा आहे आणि त्याच्यातच आलो आपण साका गोळा करायला. बघा अशा साका एक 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 गोळा करायला लागत आहेत, कारण मित्रांनो उजेड आला ना मग जास्त लोक येतात, त्याच्यामुळं लवकरच आलो थोडा, जशी जाग येईल तशी. बघा थोडा अंधार आहे, मग थोडा मोबाईलच्या टॉर्चमध्ये आपण साका गोळा करतोय. हे बघा एक एक भेटते मित्रांनो, हे बघा अशा साका. आणि मग पिशवी आणली आपण छोटीशी, त्या पिशवीमध्ये गोळा करायच्या. बघा आपण गावाच्या पाठीमागं आलो मित्रांनो, थोडंसं झाडी आहे तिकडं, तिकडे आलो आहे, कारण तिकडे भरपूर आंबे असतात मित्रांनो. हे बघा असं आंबे गोळा करायचं काम चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो तू ह्या गावठी आंबे आहेत ना जंगलामध्ये मालकीमधूनच काही, पण ते खायची मजा खूप वेगळी मित्रांनो, आंबट गोड असतात. आपण जे हापूस कलम खातो ना त्याच्यापेक्षा हे कधीही चांगले मित्रांनो. हे बघा आम्ही असं सकाळीच उठून साका गोळा करीतो. हे बघा एक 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 अशी थेंबे थेंबे तळेसाचे असं आपल्याला बघू पिशवी भरते का नाही आपली. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्याकडे पण तुम्ही साका गोळा करतात का नाही नक्की कॉमेंट करून सांगा. आणि मित्रांनो चॅनलवर पुन्हा एकदा नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्यापैकी साका भेटल्यात आपल्याला. चला अजून पुढच्या आंब्याला जायचं आपल्याला. बघा या दोन आंब्यांच्यात आपल्याला भरपूर साका भेटल्यात. अजून काही उजेड आला नाही, जवळजवळ साडेपाच वाजलेच मित्रांनो, पावणे सहा वाजता उजेड येतोय मित्रांनो. तर अशा पाऊसही पडलाय भरपूर, त्याच्यामुळं मग खाली चप्पलही जाम ओली झाली, चिकट झाली आहे बघा. फायनली मित्रांनो हे बघा उजेड आला आता, ह्या आंब्याला आलो होतो आता, आणि भरपूर सारा उजेड आलाय नाही नाही म्हणता. त्याच्यामुळं आता मोबाईलच्या बॅटरीने आता आपण मस्तपैकी साका भेटलेत आपल्याला. हे बघा अजून एक एक दोन दोन साका अशा गोळा करायला लागत, कारण भरपूर कोणतरी पुढं गेलेलं आहे आपल्या, त्याच्यामुळं साका जास्त भेटत नाही मित्रांनो. तरी पण भरपूर साऱ्या साका आपल्याला भेटल्यात. आपली पिशवी अर्धी एक पिशवी झाली होत आली मित्रांनो. तर अशा तुमच्याकडं आंबे आलेत की नाही यंदा हे पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ आपले कंटिन्यू बघत चला. आमच्याकडं खूप मोठी आंबा आहे मित्रांनो, पण यावर्षी काही आंबे आले नाही मित्रांनो. बघा कोवळी कोवळी पानं आणि त्याच्यावरती हे पावसाचं थेंब पडलेत. रात्रीच पाऊस पडून गेला याचा अर्थ, म्हणजे रात्री दररोज पाऊस येतोय मित्रांनो. अर्धा दिवस पावसाने खूपच धुमाकूळ घातलाय तसं म्हणायला गेलं तर. एक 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 अशी पाला पाचोळ्यामधून एक एक साक गोळा करायला लागते, कारण आपला हर्ष आहे ना त्याला साका खायला लागत. मग घरी नेऊन ठेवल्या का तर बरोबर साका दिवसभर संपवून टाकीतोय मित्रांनो. हे बघा आता हे भरपूर झाऱ्या साका जमा झाल्यात आपल्या, तरी पण आपल्याला अजून साका दोन तीन आंब्यांखाली फिरायला लागणार आहे, कारण पिशी पूर्ण भरून नेली ना आणि दोन दिवस ताण राहत नाही साका आली परत यायचा. हे बघा अशी एक दोन एक दोन ह्या आंब्याखाली बऱ्यापैकी सापडले होते आपल्याला. बघा मस्त पिवळा पिवळा लाल लाल भडक माल लय कडक आहे बघा अशा साका. आणि इकडं वरती आमच्या आमरा आहे त्याच्या खालच्या साईडला आहे. या वर्षी आमच्या आमरामध्ये मित्रांनो आंबे आले नाही, नाही तर मग आंबे जर आले ना तर मग दिवसा गेले तरी गोणी भरून साका येतात, एवढे आंबे आहेत आमच्याकडं. पण या वर्षी आंबे कमी आले होते, त्यात वानरं माकडं यांनी खाऊन टाकले आणि त्यात ह्या अवकाळी पावसाने आणि वादळाने भरपूर सारे कच्चे आंबे पाडल्यामुळं मग आता कमी साका भेटत आहे, त्याच्यामुळं लवकर उठून यायला लागते असा अंधारा कोंधारामध्ये. तर असा या साका यायचा, काही खारेडीने खाईल, काही आंबे क कारणातून वांदराने खाली टाकलेत, पण चालेल आपलं असं याचायचं काम. मस्तपैकी ह्या झाडा आणि अशी एक एक अडचणीमधून साक गोळा करावं लागते. तेव्हा पावसाने अजून वल्ले खाली, त्या वल्ल्यामधून बूट घालून आलेले आपण, म्हणून काय वाटत नाही, नाहीतर किडकं काही असतं साप इचू काटा, पण काय करणार साकाली यायला जात आहे मित्रांनो. तर बऱ्यापैकी आता आंबे पिकायला सुरुवात झाली, त्यामुळं साकाही बऱ्यापैकी भेटायला लागले. ते बघा जवळजवळ आपली पिशवीच बरं झाली आता, अजून अर्धीच्या आसपास झाली, जवळजवळ आपली पिशवी भरणार आहे मित्रांनो. बघा, भरपूर साऱ्या साकात इथं पडेल. ह्या आंब्याखाली कोणी आलंच नाही मला वाटत नाही, त्याच्यामुळे इथं लय साकात
आपले बा अजून आपल्याला जायचे आता बऱ्यापैकी उजेड आलाय
अशा एवढ्या साका भेटल्यात आपल्याला. चला अजून एक आंब्याला गेला का पिशवी भरणार आहे आपली.
आणि साका सापडते
चला तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा.
इतकं मोठं साक
साका गोळा करायचा अजून आपलं काम चालू आहे. बघा अशा मोठमोठ्याल्या हे भरपूर मोठा ह्या नाकाड्या आंबा आहे बघा, ह्या आंब्याला नाक आहे, याला नाकाड्या आंबा म्हणतो आम्ही.
चला अशी एक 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 प्रत्येक आंब्याची एक एक गोळा करावा लागत, कारण ह्या वर्षी आंबे आले होते ना, वाऱ्याने भरपूर पाडले,
त्याची पण आपल्याला एक साक सापडली मित्रांनो, खूप मोठा आंबा, हापूस आंबा एवढा साक असते त्याची. काही काही मोठाले आंबे असतात, काही काही एकदम छोटे छोटे आंबे असतात गोट्या,
वारा पाऊस याच्यामुळे भरपूर सारं आंबे पडून गेल्यामुळे एवढा साका भेटत नाही अजून एवढा आंबा पिकत नाही, तेव्हा जास्त आंबा पिकायला लागतो ना, या मात्र लय मजा डायरेक्ट दोन्ही दोन्ही साका निघतात.
आणि काही काही मोठमोठाले असतात मित्रांनो आंबे. तर अशा पद्धतीने साका याचा आपला प्रोग्राम चालू आहे मित्रांनो. मस्तपैकी दररोज सकाळची उठायचा, मस्त मॉर्निंग वॉक म्हणू आपण त्याला, याचा जंगलामध्ये जायचं साका घेऊन.
चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, अजून आपल्याला कुठं साका भेटतात बघू आपण.
मस्तपैकी असा आपला दररोजचा आता साका पिकायला लागले का उद्योग मित्रांनो हा आपला. या बघा परत एकदा साका मस्तपैकी उजेड आला आता. आणि ह्या आमच्या
आता तोवर निघाली मारला जावर
गावातील महिला हे बघा प्रत्येक पिशवी घेऊन साकाली असे भरपूर लोक येतात मित्रांनो. ह्या आमच्या आजीबाई आहेत, त्या साकाली आल्यात, आशाबाई आणि साकाली आल्यात ते पण पिशव्या घेऊन, त्यांच्या काही थोडे थोडे त्यांना साका भेटल्यात.
अशा बायका जास्त अशा बायला जास्त भेटलं का ते मग एवढं तिचे काय
ह्या आंब्याच्या इचल्या त्यांनी, आपण या आंब्याच्या इचल्या होत्या.
वातावरण खूप खास आहे सकाळ सकाळी.
चला बऱ्यापैकी आता उजेड आला आहे, परंतु ढग आभाळ असल्यामुळं आपल्याला तो अंधारच दिसतोय अजून, कारण भरपूर वेळ झाला मित्रांनो, सहा साडेसहाच्या दरम्यान टाईम झाला आहे.
पक्ष्यांचे आवाज तुम्हाला ऐकू येत तर आज पण पावसाचं वातावरण आहे आणि बऱ्यापैकी आपल्याला साका भेटल्यात. एक दोन आंब्याच्या जरा बऱ्यापैकी होत्या, कोणी चाललं नव्हतं तिथे लवकरच.
काय बघा त्याच्यामुळं मस्तपैकी झावळा आता दिवस वरती आला आहे जरा, त्याच्यामुळं उजेडही भरपूर आला आहे.
आता आपण निघालोय घराच्या दिशेने. पण तुम्ही हे वातावरण बघा.
तरी पण असा जरा अंधुक अंधुकच वाटतंय, कारण ढग भरपूरच पावसाचं वातावरणामुळं. आज पण सकाळ सकाळी मला वाटतं लवकरच पाऊस येणार आहे. जवळजवळ आठ दहा दिवस मित्रांनो पावसाने खूप हाहाकार माजवला आहे, म्हणजे अवकाळी पाऊस भरपूर पडला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या काही नुकसानी, बाजरी असतील, भुईमुग असतील, परंतु आमच्याकडे नाही काही, पण आमच्याकडे जनावरांच्या वैरणीचे लय नुकसान झाली. तर तुमच्याकडे असाच पाऊस पडतोय का मित्रांनो? हे बघा आपली फायनली पिशवी भरली मित्रांनो. इकडून डोंगरावरून आपण हे बघा इकडं हे आमराई, त्याच्या खालून आपण ह्या दळ्यांमधून साका गोळा केल्या. हे बघा फायनली पिशवी भरली डायरेक्ट आपली साकांची. आज भरपूर साका आहेत मित्रांनो आपल्या, मस्तपैकी साकांचा काम होणार आहे, हर्षे खुश होणार आहे आपला. तर चला ह्या साका घेऊन आता आपल्याला निघावं लागेल घरी, कारण पिशवीत जागा नाही, एवढ्या साका झाल्यास भरपूर साका भेटल्यात आपल्याला. तर चला मित्रांनो भरपूर अशा साका गोळा केल्यात आपण. हे बघा पिशवी फार जड झाली आपल्याला एक हाताना. आता चला घरी जाऊन साकांवर जरा ताव आणू, मस्तपैकी साका खाऊ, हर्ष पण खुश होईल आपला. तर मित्रांनो असा असता आमचा प्रोग्राम साकांचा. तुमच्याकडं तुम्ही जातात का सकाळी नक्की कॉमेंट करून सांगा. चला फायनली घरी येऊन पोचलो आपण. हे बघा पूर्ण पिशवी भरून साका आणल्या होत्या, पूर्ण आता टपामध्ये ही खाली करून टाकलं आहे. बघा ह्या कालच्या साकात आणि ह्या आजच्या, म्हणजे भरपूर सारा आपला टप भरल इतक्या साकात आपल्याकडे. बघा टप भरलाय.
तर याच्यामधले आपण हे बघा थोड्याशा साका खायला घेतल्या टोपामध्ये, मस्तपैकी धुवून व- घेऊ आपण मस्त, कारण बऱ्याच पावसामुळं मातीनं वाकल्या होत्या.
तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघत चला असेच, आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा स्वच्छ पाण्याने मस्तपैकी धुतल्यात. आता अशा मस्तपैकी धुवून घ्यायच्या, जेणेकरून त्याच्यावर माशा बिशा बसलेल्या असतात ते हे होऊन जाते. बघा नंतर असा त्यांचा जो चिका असतो तो पिळून अशा प्रकारे मस्तपैकी साकांवरती ताव मारायचा असतो मित्रांनो. आणि ह्या गावठी आंबा खायची एक वेगळीच मजा आहे. तर असा होता मित्रांनो आपला आजचा हा आंबे गोळा करायचा व्हिडिओ. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघत चला मित्रांनो. नक्कीच चांगले व्हिडिओ बनवण्याचा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय मित्रांनो. चला.